पहिल्या वाढदिवशी चिरंजीव हर्ष मानेकडून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. चिरंजीव हर्ष नागनाथ माने यांच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या पालकांनी मेजर नागनाथ माने, माता रतन नागनाथ माने तसेच काका राजाराम माने यांनी सामाजिक भान राखत एक अनोखी कृती केली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यादववाडी, मारापूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर इथं सर्व विद्यार्थ्यांना वही, पेन आणि चॉकलेट वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. आजच्या आधुनिक युगात वाढदिवस मोठ्या हॉटेलमध्ये केक कापून साजरा करण्याची पद्धत रूढ होत असताना या कुटुंबानं अनावश्यक खर्च टाळून शैक्षणिक साहित्य देण्याचा निर्णय घेतला. विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत साजरा केलेला हा वाढदिवस त्यांच्या सामाजिक जाणीवेचं उदाहरण ठरला. शाळेचे मुख्याध्यापक अरविंद भोसे व धनंजय लेंडवे यांनी हर्षला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांचे आई वडील व संपूर्ण कुटुंबाचे शाळेच्या वतीनं आभार मानले. D S P news live Solapur प्रतिनिधी बाळासो यादव.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.